प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण shashikant shinde यांच्यामुळे Satara जिल्ह्यातील sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नव चैतन्य या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. shashikant shinde यांची sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी नुकतीच निवड झालेली आहे. या निवडीनंतर shashikant shinde यांचा Satara जिल्ह्याचा पहिलाच दौरा. ज्यावेळी shashikant shinde यांचं Satara जिल्ह्यामध्ये आगमन झालं त्यावेळी बॉन्ड Satara जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती त्यांचं मोठ्या उत्साहामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठं स्वागत केलं. Satara जिल्हा म्हणजेच Satara जिल्ह्याच्या बाउंड्रीपासून ते साताराच्या Satara मुख्य शहरापर्यंत येईपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी Satara जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येनं खरं तर shashikant shinde यांचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं. या स्वागतावेळी खरं तर कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत होता आणि एकंदरीत कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती एक नवीन तेज किंवा नवं चैतन्य पाहायला मिळत होतं. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये Satara जिल्ह्यात sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे कुठेतरी एक मरगळ Satara जिल्ह्यामध्ये sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेली होती. ती मरगळ shashikant shinde यांना बढती मिळाल्यामुळं ती मर मरगळ काही प्रमाणात दूर झाल्याचं दिसतंय. sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर Satara जिल्ह्यात पक्षवाढीचं किंवा संघटना मजबूत करण्याचं एक मोठं आव्हान असणार आहे. अर्थातच हे आव्हान shashikant shinde कसे पेलतात हे पाहणं खरं तर महत्वाचं आहे. shashikant shinde हे sharad pawar यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून जरी त्यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला असला तरी सुद्धा एक लाखापेक्षा अधिक मते shashikant shinde यांनी विधानसभा निवडणुकीत मिळवली. लोकसभा निवडणुकीमध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासमोर shashikant shinde यांनी चांगलंच आव्हान उभं केलेलं होतं. थोडक्या मतांनी shashikant shinde यांचा लोकसभेला पराभव झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये Satara लोकसभा मतदारसंघामध्ये shashikant shinde यांचा झालेला पराभव आणि विधानसभा निवडणुकीमध्ये Satara जिल्ह्यामध्ये sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आलेलं अपयश यामुळे कुठेतरी sharad pawar यांचा पक्ष हा Satara जिल्ह्यामध्ये बॅकफूटवरती गेल्याचं दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभागणी झाल्यामुळं Satara जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महत्त्वाचे नेते हे ajit pawar यांच्याबरोबर गेलेले आहेत. त्यामुळं Satara जिल्ह्यात sharad pawar यांच्याबरोबर काही ठराविक नेते मंडळी खरं तर राहिलेले आहेत आणि या नेते मंडळींमध्ये सर्वात महत्त्वाचे नेते म्हणजे shashikant shinde. Shashikant Shinde हे sharad pawar यांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. Shashikant Shinde यांच्यावरती sharad pawar यांनी मोठी जबाबदारी दिलेली आहे. अर्थातच राज्यामध्ये पक्ष वाढीचं मोठं आव्हान shashikant shinde यांना पेलावं लागणार आहे. परंतु shashikant shinde यांना त्या अगोदर आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे Satara जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करावा लागणार आहे. नव्या नेतृत्वाची फळी उभी करावी लागणार आहे. नव्या तरुणांना, महिलांना संधी द्यावी लागेल. नवं नेतृत्व उभं करावं लागेल. भारतीय जनता पक्ष असो अथवा ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, या दोन्ही पक्षाची Satara जिल्ह्यामध्ये राजकीय ताकद वाढत आहे. काही प्रमाणात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचीही Satara जिल्ह्यामध्ये ताकद वाढत आहे. महायुतीचं मोठं आव्हान आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाचं मोठं आव्हान Satara जिल्ह्यात shashikant shinde यांच्या समोर असणार आहे. Satara जिल्ह्यामध्ये आठ विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर दोन विधानसभा मतदारसंघामध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, तर दोन विधानसभा मतदारसंघात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे. स्वतः shashikant shinde यांचा कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून पराभव झालेला आहे. परंतु पराभव जरी झाला असला तरी सुद्धा shashikant shinde यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून एक लाखापेक्षा अधिक मते मिळवलेली आहेत. Shashikant Shinde यांना Satara जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करायचा असेल तर खऱ्या अर्थानं त्यांना ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी आणि भारतीय जनता पक्षाशी मोठा संघर्ष करावा लागेल. कार्यकर्त्यांची फळी म्हणजेच नव नव्या दमाच्या कार्यकर्त्यांची फळी उभी करावी लागेल. जे अडचणीच्या काळात sharad pawar यांच्या बरोबर राहिलेले आहेत अशा निष्ठावान कार्यकर्त्यांना पक्ष संघटनेमध्ये स्थान द्यावं लागेल.
युवक आघाडी असेल, विद्यार्थी आघाडी असेल किंवा Satara जिल्ह्यातील महिला राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सर्वच आघाड्यावरती shashikant shinde यांना काम करावं लागेल. Satara जिल्ह्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून sharad pawar यांची साथ दिलेली आहे. Satara जिल्हा हा sharad pawar यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. sharad pawar यांनाही Satara जिल्ह्याविषयी नितांत प्रेम आणि आदर आहे. जरी भारतीय जनता पक्षाला आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला विधानसभा निवडणुकीमध्ये Satara जिल्ह्यात यश मिळालं असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे Satara जिल्ह्यातील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षाच्या उमेदवारांनी मते मिळवलेली आहेत, ती मते पाहता अजूनही Satara जिल्ह्यात sharad pawar यांच्या पाठीमागं जनता मोठ्या ताकदीनं उभी आहे हेच म्हणावं लागेल. परंतु एवढ्यावरती समाधान न मानता ग्राउंड लेवलला जाऊन shashikant shinde यांना Satara जिल्ह्यामध्ये काम करावं लागेल. कारण shashikant shinde यांची खरी कसोटी ही Satara जिल्ह्यामध्येच असणार आहे. कारण प्रदेशाध्यक्ष म्हणून जरी shashikant shinde यांना संपूर्ण राज्याचं नेतृत्व जरी करायचं असलं तरी सुद्धा त्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मजबूत स्थान मिळवून द्यावं लागेल. shashikant shinde यांना प्रदेशाध्यक्षपद मिळाल्यानंतर Satara जिल्ह्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून आनंद व्यक्त करण्यात आला. shashikant shinde यांची Satara जिल्ह्यात प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर जी जो पहिला दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये त्यांचं मोठ्या उत्साहात कार्यकर्त्यांनी खरं तर स्वागत हजारोच्या संख्येने केलं. Satara जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचं एक आव्हान shashikant shinde यांनी खरं तर पेलले घेतलेलं आहे किंवा Satara जिल्ह्यात चांगल्या पद्धतीनं पक्ष संघटना उभी करू असं वक्तव्य त्यांनी अलीकडेच केलेलं आहे. Satara जिल्ह्यात खरं तर विधानसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जागा घेताना दिसतोय, परंतु Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे काही आमदार असतील, जे पदाधिकारी असतील किंवा जे समर्थक असतील, त्यांचं पहिल त्यांचं पूर्वीचं बॅकग्राऊंड हे काँग्रेस राष्ट्रवादीचं आहे. त्यामुळं ओरिजिनल भाजपा भारतीय जनता पक्ष हा Satara जिल्ह्यामध्ये खरं तर कमीच आहे. त्यामुळं या नवीन भारतीय जनता पक्ष Satara जिल्ह्यातील नवीन भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांशी संघर्ष करताना shashikant shinde कोणती रणनीती वापरतात किंवा कशा पद्धतीनं राजकीय समीकरण किंवा राजकीय समीकरणे shashikant shinde राजकीय समीकरण कशा पद्धतीने साधतात हे पाहणं देखील खरं तर उत्सुकतेचं आहे. सध्या Satara जिल्ह्यामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काही ठराविक तालुक्यांमध्ये प्रभावी प्रभावी नेतृत्व पाहायला मिळत आहेत. यामध्ये प्रामुख्याने माण-खटाव विधानसभा मतदारसंघामधून माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, कोरेगाव सॉरी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधून माजी आमदार balasaheb patil, पाटणमधून माजी खासदार श्रीनिवास पाटील, सुनील माने यांच्यासारखी मोजकीच नेते मंडळी सध्या sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दिसत आहेत. आमदार makrand patil असतील, खासदार नितीन काका पाटील असतील, विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, यांच्यासारखे मातब्बर नेते हे सध्या ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. त्याचबरोबर माजी आमदार प्रभाकर घारगे असतील, जिल्हा बँकेचे संचालक अनिल देसाई असतील, यांनी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर जाण्याचं ठरवल्याचं दिसतंय. त्यामुळे एकंदरीत Satara जिल्ह्यामध्ये shashikant shinde यांच्यासमोर प्रत्येक Satara जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये नवं नेतृत्व तयार करण्याचं एक मोठं आव्हान असणार आहे. कारण हे नवं नेतृत्व तयार करत असताना प्रस्थापित नेत्यांच्या विरोधी मोठी भूमिका shashikant shinde यांना घ्यावी लागणार आहे. आणि एकंदरीत आगामी काळात Satara जिल्ह्याला जिल्ह्याला पुन्हा एकदा sharad pawar यांचा गड म्हणून, म्हणजे sharad पवारांचा जो गड दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने उद्ध्वस्त केला, तो गड पुन्हा एकदा जर shashikant shinde यांना मिळवायचा असेल आणि मजबूत करायचा असेल तर संघटन वाढीसाठी मोठे प्रयोग करावे लागणार आहेत. निष्ठावान नेत्यांना म्हणजे निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी द्यावी लागणार आहे आणि एक नेतृत्वाचा एक नवा प्रयोग Satara जिल्ह्यात shashikant shinde यांना करावा लागेल. Satara जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. तो मतदार वर्ग आपल्याकडे खेचण्यासाठी shashikant shinde यांना स्वतः लक्ष घालावं लागेल. वेळप्रसंगी भारतीय जनता पक्ष असेल किंवा अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस असेल याच्याशी मोठा संघर्ष देखील करावा लागेल. जर हा संघर्ष करण्यात shashikant shinde यशस्वी ठरले तर Satara जिल्ह्यात sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा सुगीचे दिवस येतील किंवा सोन्याचे दिवस येतील. त्यामुळं shashikant shinde यांना पद मिळाल्यामुळं म्हणजेच प्रदेशाध्यक्ष पद मिळाल्यामुळं Satara जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारे नवचैतन्य आलेलं आहे. कार्यकर्त्यांची मरगळ काही प्रमाणात दूर झालेली आहे. कारण विधान लोकसभा निवडणुकी पाठोपाठ विधानसभा निवडणुकीमध्ये जे जे अपयश Satara जिल्ह्यात sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं त्यामुळं Satara जिल्हा हा आपल्या हातून जातोय अशी एक भीती sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्यातील कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार झालेली आहे. किंवा Satara जिल्ह्यात sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाली कोण असाही प्रश्न खरं तर कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. shashikant shinde यांच्या निवडीने खरं तर कार्यकर्त्यांना एक आधार दिलेला आहे. राज्यभर shashikant shinde यांना पक्ष संघटन वाढवण्या अगोदर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लक्ष घालावं लागेल आणि एकंदरीत जिल्ह्यात मजबूत संघटन उभं करावं लागेल. नव्या नेतृत्वाला, नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी लागेल. त्यामुळं Satara जिल्ह्यात पक्षवाढीचं मोठं आव्हान shashikant shinde यांच्या समोर असणार आहे. ज्या पद्धतीनं सध्या भारतीय जनता पक्षाकडून Satara जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लक्ष घातलं जात आहे आणि पक्षाचं पक्ष वाढीसाठी, पक्ष संघटन मजबूतीसाठी ज्या पद्धतीनं पक्ष सदस्य नोंदणी भारतीय जनता पक्षाकडून Satara जिल्ह्यामध्ये केली गेली ते पाहता Satara जिल्ह्यात sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासमोर सगळ्यात मोठं आव्हान हे भारतीय जनता पक्षाचंच असणार आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस Satara जिल्ह्याच्या राजकारणात लक्ष घालताना दिसत आहेत. जर Satara जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय एकंदरीत राजकीय समीकरणांचा विचार केला तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा Satara जिल्ह्यात सर्वात मजबूत दिसतोय, कारण बाळा माजी आमदार balasaheb patil यांच्यासारखा मातब्बर नेता sharad pawar यांच्याकडे आहे किंवा shashikant shinde यांच्या बरोबर आहे. स्वतः कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व दोन वेळा shashikant shinde यांनी केलेलं आहे. परंतु पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्याकडं नेतृत्वाची कमी दिसते, कारण त्यांना मानणारे सत्यजित पाटणकर यांनी नुकताच भारतीय जनता पक्षात मध्ये प्रवेश केलेला आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे प्रभावी असा चेहरा पाहायला मिळत नाही. खटाव मान विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभाकर देशमुख यांच्या रूपात एक निष्ठावान कार्यकर्ता किंवा निष्ठावान नेता sharad pawar यांच्या बरोबर आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर sharad pawar यांच्या पक्षामध्ये नेतृत्वाचा अभाव या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतोय. अर्थातच विधानसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार दीपक चव्हाण यांनी विधानसभा निवडणूक sharad pawar यांच्या पक्षाकडून लढवली, परंतु त्यानंतर दीपक चव्हाण असतील, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर हे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये म्हणावासे सक्रिय दिसत नाहीत. येणारी विधानसभा निवडणूक सातारा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाच्या नेतृत्वात लढणार हाही एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे एकंदरीत Satara जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला किंवा तालुका निहाय sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार केला तर Satara जिल्ह्यामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जरी नेते मंडळी प्रभावी आणि जनाधार जनाधार असणारी नेते मंडळी जरी कमी असली तरी सुद्धा Satara जिल्ह्यातील जनता मोठ्या ताकदीनं sharad pawar यांच्या पाठीशी आहे एवढं मात्र नक्की. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं sharad pawar यांच्या उमेदवारांना मते मिळाली आहेत ती मते पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकंदरीत जनाधार अजूनही शाबूत आहे असंच म्हणावं लागेल. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये भलेही निकाल Satara जिल्ह्यात भारत महायुतीच्या बाजूने लागलेला असो, परंतु निवडणूक भारतीय जनता पक्षाने कशी जिंकली आणि त्या निवडणूक निकालानंतर ईव्हीएम असो किंवा मतदार यादीतील घोळ असो, यामुळे कुठंतरी नैतिकदृष्ट्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे असं एक वातावरण हे दबक्या आवाजात का होईना जनतेमध्ये तयार होताना दिसतंय. कारण महायुती सरकार प्रचंड बहुमतासह सत्तेवरती आहे, परंतु आपापसातील म्हणजेच महायुतीमधील संघ आपापसातील संघर्षच, अंतर्गत मतभेद यामुळे कुठेतरी महायुती मोठ्या बहुमतासह सत्तेवरती असून तो राज्यकारभार किंवा राज्यकारभारामध्ये तो ठसा पाहायला मिळत नाही. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.